अमळनेर शहरातील इस्लामपुरा भागातील दोन MBBSचे विद्यार्थी रशिया येथील नोवगोरोडच्या नदीत वाहून बेपत्ता झालेत. 4 जून रोजी रात्री भारतीय वेळेनुसार 11:15 वाजेच्या सुमारास व रशिया येथील 9 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. जिशान अशफाक पिंजारी वय 20 व त्याच्या आत्याची मुलगी जिया फिरोज पिंजारी वय 20, दोन्ही राहणार इस्लामपुरा अमळनेर अशी वाहून गेलेल्या मुलांची नावे आहेत. 4 जून रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास जिशान आणि जिया आणि इतर विद्यार्थी रशियात ओल्खोव नदीच्या काठावरील पेडिस्टन पुलाजवळ चौपाटीवर फिरायला गेले होते. नेहमीप्रमाणे जिशान याने आपल्या आई शमीमला व्हिडिओ कॉल केला तेव्हा रात्रीचे 11:15 वाजले होते. जिया कशी नदीत गुडघाभर पाण्यात उतरली आहे हे आनंदाने तो आपल्या आईला दाखवत होता आणि जणू काही त्याच्या आईला दुर्दैवाचे संकेत प्राप्त झाले होते की काय. लगेच शमीम यांनी जिशान याला सांगितले की बेटा, तू पानी में मत जा और जिया को भी बाहर निकाल और जल्दी घर पे पोहोचो. आपल्या आईला त्याने सकारात्मक प्रतिसाद देत त्याने लगेच व्हॉट्सॲपवर संदेश टाकला की आम्ही घरी जातो. अवघ्या 15 मिनिटात नदीला पूर आला आणि क्षणात बघता बघता जिशान जियासह 4 विद्यार्थी पुराच्या पाण्यात वाहून गेलेत. गेल्या वर्षभरापूर्वी दोघे रशियाला रवाना झाले होते. पुढील महिन्यात 23 जुलै रोजी त्यांनी विमानाची बुकिंग करून ठेवली होती, मात्र नियतीला हे मान्य नव्हतं. गेल्या वर्षाची त्यांची शेवटची भेट ठरली होती. जिशानच्या बहिणीने एकुलता एक भाऊ गमावला, जियाच्या भावाने एकुलती एक बहीण गमावली आणि पिंजारी कुटुंबियाचे मुलांनी डॉक्टर होण्याचे स्वप्न रशियातील ओल्कोव नदीच्या पुरात वाहून गेले. माणूस विचार काय करतो आणि होऊन काय जातं यालाच दुर्दैव असं म्हणतात.